निवडणूक आयोगाचा निवडणूक आयोगाचा निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो, निवडणूक आयोगाचा निषेध असो.
पवार साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पवार साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
निवडणूक आयोगाचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
निवडणूक आयोगाचा पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पवार साहब.
आमचा पक्ष, आमचं चिन्ह. शरद पवार साहेब तुम संघर्ष करो, शरद पवार साहेब तुम संघर्ष करो.
पवार साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
मोदी सरकार का, मोदी सरकार का,
निवडणूक आयोगाचा, निवडणूक आयोगाचा, निवडणूक आयोगाचा.
तुम्हारे साथ. हिटलरशाही सरकारचा, हिटलरशाही सरकारचा.
मोदी के दलालों का
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, अरे नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
आमचा पक्ष म्हणजे शरद पवार. पक्षाची स्थापना 99ला झाल्यानंतर गेल्या 25 वर्षामध्ये पक्षाची वाटचाल पवार साहेबामुळे झाली आणि पक्षाला दिशासुद्धा पवार साहेबामुळे देण्यात आली आणि त्या सगळ्या समीकरणाच्या अनुषंगाने पक्ष स्थापनेपासनं पक्षाच्या आजपर्यंतच्या वाटचालीमधनं ज्यांचं योगदान आहे, ज्यांनी पक्ष उभा केला त्यांना डावलून अजित पवारांना पक्षाचं सूत्र निवडणूक आयोगाने दिलं, हे चुकीचं आहे. या मोदी सरकारने जे समीकरण अलीकडल्या कालखंडामध्ये शिवसेनेवर जी की परिस्थिती जशी निर्माण केली तशाच प्रकारची परिस्थिती या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आली. त्यांना काही घेणं देणं नाही आहे, त्यांना काही घेणं देणं नाही आहे. त्यांना जसं शिवसेनेची परिस्थिती केली तशीच राष्ट्रवादीची केली आणि याचा आम्ही जाहीररित्या निषेध करतो.
काल जो राष्ट्रवादीच्या पक्षाचा जो निर्णय झाला, म्हणजे पक्ष कोणाचा, अजितदादाचा का पवार साहेबाचा, तर काल जर आपण पाहिलं दुर्दैवी निर्णय निवडणूक आयोगाने जाहीर केला आणि हा पक्ष हा पक्ष
तो फोटो आहे ना,
अजितदादाला दिला. आणि तसं जर पाहिलं तर म्हणजे हा जे पक्षाची घटना जर पाहिली तर ही जी घटना पवार साहेबांनी जे घटना केली होती त्यामुळे त्या घटनेमुळे त्यानुसार हा पक्ष चे सर्वस्वी आदरणीय पवार साहेब आहे आणि केंद्राच्या निर्देशानुसार हा पक्ष आदरणीय अजितदादा पवार यांना देण्यात आला. ही लोकशाहीला काळीमा फासणारी घटना ह्या Maharashtra त आताही घडली, या अगोदरही घडली. या शिवसेनेची जी घटना आहे, घटनेला बगल देऊन यांनी जसं शिंदेला धनुष्यबाण शिवसेना दिली, त्याच धर्तीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे संस्थापक अध्यक्ष आहे आदरणीय पवारसाहेब त्यांना डावलून फक्त आमदाराच्या शक्तीवर यांनी संघटनेच्या कोणत्याही जे पदाधिकारीची संख्या आहे ते आदरणीय पवारसाहेबांच्या मागे होती आणि आमदाराची संख्या अजितदादाच्या मागे होती. आमदाराच्या संख्येवर यांनी ते पक्ष आणि चिन्ह आदरणीय अजित पवार यांना दिलं आणि ह्या घटनेचा आम्ही सर्व स्तरावर निषेध करतो. आणि यापुढे आम्हाला फक्त पवारसाहेबांचं नावच काफी आहे, आम्हाला चिन्ह कोणतंही भेटलं. आम्ही 99च्या वेळेस नवीन पक्ष स्थापन केला, 2 महिन्यात आम्हाला घड्याळ भेटली होती, तरी आमचे 54 आमदारही आले होते. यावेळेसही आम्ही त्याच्यात जास्त जास्त आमदार येईल किंवा नगरसेवक येईल याच्याबद्दल आम्हाला कोणतीही शंका नाही.